त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वेस्ट. आता तुम्ही लाकूड जाळल्यानंतर राख उरते की नाही? पण ती राख बाहेर असल्यामुळे आपल्याला प्रश्न येत नाही. पण आता शरीरामध्ये असं काय तयार झालं तर ते कोण काढणार? ते कोण काढणार? हे पण महत्वाचा प्रश्न आपल्यासमोर आहे की नाही? म्हणजे आपल्यासमोर डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे अन्न घ्यायला, रेस्पिरेटरी सिस्टीम आहे ऑक्सिजन घ्यायला, अन्न आणि ऑक्सिजन पुरवण्यासाठी आपल्याकडे आहे कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीम आहे, म्हणजे रक्ताभिसरण सिस्टीम आहे. पण ह्या सगळ्याचं वेस्ट, फुकट जाणारं वस्तू तयार होते, ती कुठे जाणार आणि ती कशी जाणार? तर त्यासाठी आपल्याकडे एक्सक्रेटरी सिस्टीम म्हणून एक रिनल सिस्टीम बसवलेली आहे देवानी. एक्सक्रेटरी सिस्टीम म्हणून रिनल सिस्टीम आहे की ज्यामुळे आपलं सगळं त्याच्यामध्ये जे चयापचय क्रिया होतात त्याच्यामुळे जे वेस्ट तयार होतं ते एक आपल्याला ॲनल मार्फत म्हणजे रेक्टम मार्फत जातं, म्हणजे डायजेस्टिव्ह ट्रॅक्टचं शेवटचं टोक, म्हणजे आपल्याला जे टॉयलेटला जावं लागतं, स्टूलला जावं लागतं, ते एक वेस्ट तयार होतं. आणि चयापचय क्रियांमुळे तयार होणारं वेस्ट हे आपल्याला स्किन आणि युरिन वाटे बाहेर पडतं. म्हणून त्यासाठी एक्सक्रेटरी सिस्टीम आणि त्याचे पार्ट आहेत किडनी, तुमचं किडनीचे नळ्या, लघवीची पिशवी आणि युरेथ्रा. तर ह्या सिस्टीम एक्सक्रेटरी सिस्टीम म्हणून आपल्याकडे आणखी एक सिस्टीम देवाने बसवलेली आहे आणि त्या सिस्टीम मार्फत आपल्याकडे जे वेस्ट तयार होतं, म्हणजे आपण म्हणून लाकडाची जळल्यावर राख तयार होते, तशा प्रकारचे जे घटक तयार होतात ती बाहेर पडण्यासाठी एक सिस्टीम आहे, तिला म्हणतात एक्सक्रेटरी सिस्टीम. पण आता हे सगळं आपल्याला आपोआप मिळणार का? अन्न नेण्यासाठी आपल्याला खायला पाहिजे, ते तोंडात टाकलं पाहिजे तेव्हा जाणार. म्हणजे आपला हात वापरता आला पाहिजे, जीभ गिळता आली पाहिजे, म्हणजे चलन वलन आपल्या हातापायांचं झालं तर या गोष्टी होतात. म्हणून त्यासाठी आपल्याला देवाने दिलेली आहे लोकोमोटार सिस्टीम, मस्क्युलर सिस्टीम. म्हणजे आपण आता बघा डायजेस्टिव्ह सिस्टीम पाहिली, रेस्पिरेटरी सिस्टीम पाहिली, कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीम पाहिली, एक्सक्रेटरी सिस्टीम पाहिली आणि ह्या सगळ्या गोष्टीचं ऑपरेशन करण्यासाठी आपल्याकडे एक स्नायू म्हणून शरीरामध्ये हालचाल करण्यासाठी दिलेली आहे की ज्याला म्हणतात आपण स्नायू किंवा मसल्स, ज्या आपल्या सगळ्या शरीरामध्ये आहेत. त्याच्यामुळे आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्शन्स, ॲक्टिव्हिटी किंवा हालचाली करता येतात. त्याचं सुद्धा एक लिमिट असतं आपलं आणि त्या अनुषंगाने देवाने आपल्या स्नायूंची रचना केलेली आहे की हात दूर नेणे, हात जवळ आणणे, पाय दूर नेणे, पाय जवळ आणणे, मान इकडे करणे, मान तिकडे करणे, मान खाली करणे, वर करणे, प्रत्येकासाठी एक वेगळ्या प्रकारच्या दोऱ्या म्हणा तुम्ही देवाने बसवलेल्या आहेत. नाहीतर त्या तशा काम करतील का? कारण प्रत्येकाला एक ॲक्शन आहे, रिॲक्शन आहे, त्या पद्धतीने देवाने प्रत्येक ठिकाणी.